वाई प्रांताधिकारी राजेंद्र कचरे यांच्या कार्यालयात वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघातील सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवडणुकीसंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, वाई तालुका प्रतिनिधी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी कार्यालय वाई येथे मतदार नोंदणी अधिकारी वाई विधानसभा मतदारसंघ यांच्या स्तरावर मान्यताप्राप्त राष्ट्रीय व राज्यस्तरीय पक्षांसोबत सोमवार दिनांक सतरा मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजता आढावा बैठक पार पडली. आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान ओळखपत्राची पडताळणी करून घ्या, तसेच आवश्यक ती नोंदणी वेळेत पूर्ण करण्याचे आवाहन यावेळी प्रांताधिकारी राजेंद्र कचरे यांनी केले. मतदानाचा हक्क बजावणे, आगामी निवडणुकांसाठी कार्यप्रणाली व नियोजन, मतदानाचे महत्त्व, बोगस मतदानाबाबत जागृत राहणे, मतदानाच्या आकडेवारीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नये याबाबत विशेष लक्ष देणे, लोकशाही मजबूत करण्यासाठी आपले कर्तव्य पार पाडणे याबाबत सविस्तर चर्चा झाली. दरम्यान मतदार नोंदणीसाठी एक जानेवारी, एक एप्रिल, एक जुलै त्याचबरोबर एक ऑक्टोबर अशी तारीख वाढवली असल्याचे त्यांनी सांगितले. फॉर्म नंबर सहा हा नाव नोंदणीसाठी, फॉर्म नंबर सात हा नाव वगळण्यासाठी तसेच हरकत घेण्यासाठी आणि फॉर्म नंबर आठ हा नाव शिफ्ट करण्यासाठी आणि नाव दुरुस्तीसाठी वापरण्यात यावा. मतदार नोंदणी निःशुल्क असून सर्वांनी याबाबत आपली भूमिका बजवावी असे आवाहन प्रांताधिकाऱ्यांनी केले. या बैठकीसाठी डॉक्टर नितीन सावंत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष वाई विधानसभा अध्यक्ष योगेश फाळके, शिवसेना वाई विधानसभा अध्यक्ष सागर पवार, भारतीय जनता पार्टी, भाऊसाहेब सपकाळ, आझाद समाजवादी पार्टी, सातारा जिल्हाध्यक्ष संतोष कांबळे, आझाद समाजवादी पार्टी तसेच वाई खंडाळा महाबळेश्वर तिन्ही तालुक्यातील नायब तहसीलदार व संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आणि अमुक अमुक गावात अमुक अमुक चार व्यक्ती हे या या पक्षांचे बी एल ए आहेत, तर ते तुमच्याशी अधिकृत चर्चा आणि मिटिंगला तुम्हाला हे करणार. आणि तुम्हीच मला सांगा, वाटलं तर कलेक्टर ऑफिसशी बोलू, म्हणजे अजून तरतूद नाही, मात्र बी एल एना किंवा यांना काही नोंदणीकृत ओळखपत्र देता येतील किंवा काही आपण तसं तपासून घेऊया.
प्रश्न बरोबर आहे, म्हणजे खालच्यापर्यंत मेसेज जाईल. दुसरी एक बाब आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे जे आपण matdar यादी पब्लिश होते, matdar यादी पब्लिश झाल्यानंतर जी मोफतची तरतूद आहे ती फक्त स्टेट लेवलचे आणि नॅशनल लेवलचे रिकग्नाइज रजिस्टर्ड पॉलिटिकल पार्टी त्यांनाच आहे. म्हणजे महाराष्ट्रात जर पाहिलं म्हणजे apart from national parties like Bharatiya Janata Party, नंतर आम आदमी पार्टी, नंतर आताच्या म्हणजे मागच्या रिसेंट मी बोलतोय, आताच्या गॅजेट नंतर एन पी पी आहे. बरोबर.
निवडणुकीसंदर्भातील राजकीय पदाधिकारी यांचीही महत्त्वपूर्ण बैठक पार पडल्यानंतर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर नितीन सावंत यांनी अशी माहिती दिली की.
आज प्रांत कार्यालय वाई या ठिकाणी विधानसभा वाई विधानसभा मतदारसंघातील सर्व राजकीय पक्षाच्या प्रमुखांची आदरणीय प्रांतसाहेबांच्या त्याचबरोबर तिन्ही तालुक्यातील शासकीय प्रतिनिधी आणि सर्व पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. यामध्ये जी matdar यादी आहे त्याबद्दल सविस्तर चर्चा करण्यात आल्या. ही यादींमधील त्रुटी असतील किंवा दोबार आलेली नावं असतील किंवा काही लोकांच्या मनामध्ये बोगस नावांच्या ज्या शंका असतात याबद्दल सविस्तर चर्चा झाली आणि आदरणीय प्रांतसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांचंच म्हणणं ऐकून घेऊन एक अतिशय शिस्तबद्धपणे कार्यक्रम या ठिकाणी साहेबांनी ठरवून लावलेला आहे आणि प्रत्येक महिन्यामध्ये या ठिकाणी ह्या यादीचं वाचन आणि अप अपग्रेडेशन या पद्धतीत यापुढे चालू राहील, जेणेकरून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कोणत्याही प्रकारचं यादींवरून मतभेद किंवा त्याच्यामध्ये चुकीच्या याद्या झाल्या अशा प्रकारचं घटना होऊ नयेत याबद्दल एक चांगल्या प्रकारची चर्चा आज या बैठकीमध्ये संपन्न झाली.